परवा निखिल लॅबमध्ये माती त्यांनी तपासून घेतलोय.
काय म्हणते ते?
ते रिपोर्ट सगळं लागवड बिगवड जादा आहे. कशानं ते ह्याच्यानं हे व्हायलंय म्हणतात एक.
कशामुळे?
काय रिपोर्ट दिल्यात ते रिपोर्ट पण आणायचं माझ्या लक्षात नाही.
फ्युजेरियम आलंय म्हणते ते.
फिजोरियम, होय, फिजोरियम तर आहे की.
ठीक आहे, हे इथं आहेच आहे.
ते इन्फेक्शन हे झालंय म्हणतात त्याने.
कशाचं इन्फेक्शन?
त्याचं इन्फेक्शन मध्ये रिपोर्ट हा.
रिपोर्ट आणायला लावा गावात. गावात आणायला लावा. नंतर नंतर येताना फोन करतो.
हा आता हा. हम्म.
घेऊन फिजोरियम जरा.
थांब म्हणा.
ओलं शेणखत होतं काय का ऊसाच्या खोडक्या काय काय होतं?
होय. खोड्या काय नव्हतं, झेंडूचं पुलाट होतं हे पहिला.
झेंडू काय रोटरला होता का काढलेला?
होय. हे सगळं काढलं, जाळलं होतं.
शेणखत वगैरे ओलं काय नव्हतं ना?
शेणखत डेपो मारून टाकलं होतं खरं, ते जरा वलसरच होतं. 3-4 महिने डेपो मारलो होतो काढून जेसीबीनं दुसरीकडं.
साहेब, तेच सांगायला पाहिजे डॉट.
फ्युजेरियमचाच प्रॉब्लेम आहे.
हम्म.
ओलं शेणखत एक घालायचं नाही कधीच.
हम्म. शेणखत घालून पण तो.
आणि की ऊसाच्या खोडक्या तेवढ्या एक नको आहेत. खाली कुजणार असेल का, डिकम्पोज होणार असेल, म्हणजे कुजणार असेल निसर्गात, ते घालणं चुकीचं आहे जरा.
होय. हम्म. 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 शेणखत जरा टाकलोय बा, पाच सहा सहा डबं.
आहे, टाकायलाच पाहिजे शेणखत, टाकायला पाहिजे, पण कुजलेलं पाहिजे.
हम्म.
कुजलेलं नसलं का शेणखताला फ्युजेरियम लागतं, ते मुळ्यांना परत पकड.
हम्म. हम्म. खरं खत टाकून पण नांगर बिंगर मारून ते आणि 2 महिने तसंच पडाकच होतं, 2-3 महिने रान.
ते काय होते, शेणखताचा एखादा गट्टा असेल असा, त्याच्यात परत
हा.
गट्टा राहतोय तो.
पाणी जातं आणि त्याच्यात फ्युजेरियम बनतं, म्हणजे आणि
हा हा. हा,
ते
मग परत तिथून परत मुळे.
बरोबर आहे, घट्ट होती.
रोटरमध्ये रोटरमध्ये बुक्का होत नाही ते.
हम्म हम्म घट्ट होत, त्या गट्ट्यावर फ्युजेरियमची बुरशी वाढते आणि ती परत मुळ्याला लागते.
घट्ट होतं. हा, ते पूर्ण खत असं आलं, सुक्क झालं नव्हतं.
नाही गेलं.
प्लॉट कसं चांगला आला
बरं, आता काय करायचं तुम्हाला सांगतो.
लय गेलं पण.
इथं असं जे जिथं जिथं चाललंय, इकडच्या बाजूला 5 फूट आणि इकडच्या बाजूला एक 5 फूट असं मी त्याच्या बुडातच वाचायला देतो, आळवणीच घालायला देतो.
हा, तिथे जर. हा. हम्म.
कसं सांगा डबल एकदा, काय करणार?
करतो की.
कसं करणार?
ते सांग.
काय सांगितलं?
इकडं इकडं एक चार खांड. हा, दोन.
हा, नाही, इकडे एक काठी आणि
5 5 फूट
हा.
तिकडे एक काठी.
5 फूट.
5 किंवा 10 फूट म्हणा, असं
हा, 5-10 फूट.
तेच एक एक काठी.
जिथं जिथं झालंय तिथं आळवणीच, बुडातच आळवणी घाला.
हा.
हा?
हा हा, झाडांना.
ते मोकळ्या जागेत पण घालायचं.
हम्म हम्म.
हम्म हम्म मोकळ्या जागेत पण.
हो सर.
हम्म.
जेवढं हॉल आहे त्या हॉलात नाही घालायचं.
हम्म.
झाड असून दे नसून दे.
आता मी काय म्हणतो, हे आता झाडं उपसून घ्यायला ते झेंडू लावा म्हणलो नाही.
चालतंय, घ्या लावून घ्या, काय अडचण.
हा.
काय उत्पन्न काय निघते आता?
आता आता परवा 2 दिवस तोडलो. 2 दिवस तोडलं की 2 तर 2-2.5 टन गेले की.
किती आहेत रोप?
हे 16,000 होते त्याच्यात आता मला वाटतं एक 8,000 पर्यंत असते, 8-9 हजार पर्यंत, 9-10 हजार.
एवढीच मर झाली.
हा, बोल की सांग.
होय, वर लय झाले साहेब, बघा की वर बघा.
किती झालं?
काय तोडा
9-10 हजारच्या आसपास असतील आता.
किती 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 तोडा आहे?
16 16. ह्यो तिसरा तोड. सगळं 4 टन, 4 4.5 टन झालं होतं आता.
तर इथं पण आणायचं. काय नाही
होय, इकडे गेले गेले. चांगला आला प्लॉट.
काय खाणं.
होय, नाही, प्लॉट पहिला चांगला होता. 40% गेल्याने झालं.
कधी वाटते माहिती फ्युजेरियमला म्हणजे ही कधी वातावरण कधी पोषक होते की जर त्याची ह्युमिडिटी, ह्याची ह्युमिडिटी म्हणजे आर्द्रता.
हा. हा.
आता आपण शेडमध्ये उभं राहिलो, घाम कसा यायला सुरुवात होते.
हा. हा हा.
आज किती जास्त आर्द्रता अगदी तुमची 65च्या वर असेल.
हा. हा. हा.
हे जे आर्द्रता म्हणजे 55च्या पुढे जायला सुरुवात होईल त्यावेळेस जास्तच अजून मर होती.
हा. हा.
एक पाऊस ह्याच्या अगोदर कधी पाऊस पडला होता?
हा. होय, पाऊस आणि वारा झाला बघा तेव्हा चांगली होती.
हा, तिथनं पुढंच तीच.
पण तिथनं लय झाली तर बघा वारा आणि हे नेट पण सगळं उडलं तर सगळं कंप्लीट इथनं उडून इकडे गेलं तर सगळं निघलं तर काय वाटेल झालं तर.
हम्म. अर्धवट पाऊस पडला नाही फ्युजेरियम लगेच लागतं आणि परत मर लगेच होते.
हा. आणि हा, तिथनं जोरात चालू झालं बघा.
आता ही कंडिशन कधी होती? पावसाळ्यात ऑक्टोबरची हीट असते का त्यावेळेस होती, आणि त्यावेळेस आल्याला ती वगैरे सर लागते.
हम्म. हम्म. हम्म.
हीच कारण असतं की त्याला पोषक वातावरण ठरतं ते.
हम्म. हम्म.
इथून इकडे तर वाचूया, म्हणजे जे चाललंय इकडे 10 फूट आणि इकडे 10 फूट करा अळवणी.
हा. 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 हा.
जरा जर इथं पाणी साचलं तर लगेच पाणी येत असेल है ना का?
हा. पाणी इथं लय आल्यावर येतंय खरं, पाणी तर राहत नाही. असं वरंगळ आहे, सगळं खालच पाणी निघून जाते.
हम्म.
रानात घात पण येते लगेच.